या ठिकाणी करण्यात येतोय, पालकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. सोनवती गावातील अनेक मुलांना बाल हनुमान व्यायाम शाळेमध्ये कुस्तीचे धडे देण्याचे काम सन्माननीय शिवरुद्र पाटील हे करतायत आणि उत्कृष्टरित्या आपण कुस्तीचे धडे आपल्या सर्व गावातील पैलवानांना देत असल्यामुळं पालकांच्या वतीनं फेटा देऊन या ठिकाणी मानाचे शाल आणि पुष्पहार देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय. सर्व पालकांच्या वतीनं हा मान आणि सन्मान महाराष्ट्र चॅम्पियन शिवरुद्र पाटील यांचा या ठिकाणी होतोय. संपूर्ण सोनवतीकरांच्या वतीनं, मैदानाच्या वतीनं अहंकारले चालू वर्षाचा शालेय कुस्ती स्पर्धेतला महाराष्ट्रातला दोन नंबरचा पैलवान त्याच्या वजनी गटातला तो फायनलला गेला होता, अंतिम फेरी घातली होती. त्याच्या वजनी गटामध्ये राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये हा कार्तिक अहंकारले आतपटाला घुसलेला, काळी लांग परिधान केलेला, तर लाल लांगेचा जारजून असणारा चंद्रशेखर पुण्याहून आलेला, पुण्याहून आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे, काकासाहेब पवारांचा पठ्ठा आहे. कार्तिकनं कब्जा घेतला, टाळ्या करा, टाळ्या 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 टाळ्या. गोर गरिबांची पोरं ही. आणि विशेष करून कुस्ती तर सोडा, जुडो स्पर्धेमध्ये कुस्तीतलाच एक प्रकार आहे जुडो. जुडो कुस्ती स्पर्धेमध्ये राज्याला सुवर्ण पदकाची कमाई करून दिलेला आहे. हा कार्तिक अहंकारने मैदानामध्ये कुस्ती करतोय, त्याचा प्रतिस्पर्धी चंद्रशेखर आंतरराष्ट्रीय कार्तिक अहंकारला विजय झालेला संपला या कुस्तीमध्ये. जरा टाळ्या करा की टाळ्या, आणि जरा खिशात हात घाला खिशात. हो, उद्धव महाराज बडगेरे यांच्याकडून शंभर रुपये आणि काकासाहेब कुटवारे यांच्याकडून शंभर रुपये कार्तिक अहंकारलेसाठी. जुडो स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक कमवला आणि कुस्तीमध्ये रौप्य पदक कमवलेला हा कार्तिक अहंकारले आहे. रौप्य पदकाचा मानकरी आणि सुवर्ण पदकाचा मानकरी महेश तात्पुरे मैदानात आलेला आहे. आनंद पाटील यांच्याकडून सुद्धा कार्तिक अहंकारला शंभर रुपयाचं बक्षीस जात. कौतुकाची शाबासकी, कौतुकाची थाप कार्तिक अहंकारल्याच्या पाठीवरती पडायला गेल्या. समोर एक कुस्ती लागली, महेश तात्पुरे लढायला गेला, नॅशनल चॅम्पियन आहे. विजय कुमार बडगेरे यांच्याकडून दोघांनाही शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आहे, कार्तिकला आणि चंद्रशेखरला. जो पुण्याहून आलेला आहे चंद्रशेखर त्याला शंभर रुपये आणि कार्तिकला शंभर रुपये. शबाश.
दोन्ही पायाला काळी निक्याप लावलेला कमी उंचीचा महेश तापुरे, गाव आष्टा, चाकूर तालुक्यातला आष्टा गाव, सराव करतोय महात्मा बसवेश्वर कुस्ती केंद्राला. एन एस कुस्ती कोच प्राध्यापक आशिष सरांचा पठ्ठा, माजी क्रीडाधिकारी बाबासाहेब क्षीरसागर सरांचा पठ्ठा. महेश तापुरे नॅशनलला मजल मारलेला आणि युनिव्हर्सिटी चॅम्पियन, विद्यापीठ चॅम्पियन आहे. तुल्यबळ लढत लागलेली आहे. त्याचा प्रतिस्पर्धी माझ्या मते पुण्याचाच असणार आहे. प्रेक्षणीय अशा लढती या ठिकाणी पाहायला मिळतात. पंचांना विनंती आहे, फिरता राहा, एका ठिकाणी थांबू नका. हा, महेशचा मोठा भाऊ विष्णू तापुरे प्राध्यापक आहे, कुस्तीमधूनच प्राध्यापक आहे. लोकांचा गैरसमज आहे, पैलवान म्हणजे कुठंतरी दहावी बारावी झालेली असेल, कुठतरी सातवी आठवी मध्ये शिक्षण सोडलेलं असेल, हा गैरसमज दूर करून घ्या. पैलवान हा उच्च विद्या विभूषित आहे. एम एड बी पी एड अशा पद्धतीच्या डिग्र्या कमवलेले हे पैलवान पोरात मैदानातले. हो, उच्च विद्या विभूषित पैलवान आहे. युनिव्हर्सिटीला नंबर मारलेले आहे तुकाराम मरे महाराज. महाराजांना विनंती आहे, थोडस इकडे या. तुकाराम मरे महाराज, चांगले चांगले हिरे आपण निवडताय, मैदानात पाठवताय, आमच्या सर्वांच्या डोळ्याचे पारणे आपण ठरताय. आम्हाला आनंद आहे आपल्याबद्दल, आपल्या कामगिरीबद्दल.
ए कार्तिकडे मध्ये
उद्धव महाराज बडगिरेंनी खिसा मोकळा ठेवलेला आहे पैलवानासाठी. प्रत्येक वर्षी तो येतोय, प्रत्येकांच्या पाठीवरती थाप आहे, आशीर्वाद आहे.
ए खाली ये म्हणा त्याला इकडं टाकतो डांगोच्या ग्रुपवर.
या ठिकाणी या मैदानासाठी एन I कुस्ती कोच आशिष सर उपस्थित झालेले असतील तथा त्यांचे वडील माजी क्रीडाधिकारी बाबासाहेब क्षीरसागर सर या ठिकाणी उपस्थित झालेले असतील तर त्यांना विनंती आहे, चुकून नाव राहिलेलं आहे या ठिकाणी उपस्थित असाल तर आपण स्टेजकडे यावं.
ए खाली ये इकडं, ए खाली ये, खाली ये. फुलाचा माळ होता खाली फुलाचा हार होता मध्ये काढा.
आयोजकाकडून संयोजकाकडून आपला सत्कार या ठिकाणी होणार आहे, त्याकरिता आपण स्टेजकडे यावं, सन्मान सत्कार स्वीकारावा. क्षीरसागर सरांना विनंती आहे.
पुन्हा काढतो, दोन मिनिट थांबा, थांब काढतो सगळ्याचा ग्रुप फोटो काढतो.
आणि या मैदानासाठी
संध्याकाळ आवडतंय का?
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचे वस्ताद मगा उल्लेख केला, शिवछत्रपती पुरस्कार पुरस्कार जे खेळातून आणि क्रीडा मार्गदर्शक म्हणून दोन दोन पुरस्कार प्राप्त असणारे गोविंद तात्या पवार या ठिकाणी उपस्थित झालेले असतील तर आपण सुद्धा स्टेजकडे यायचं.
थांबा थांबा आपा एक मिनिट थांबा.
आता जास्त वेळ घेऊ नका. पंचांना मात्र विनंती फिरत राहा. एका कुस्तीसाठी एकच पंच राहिला तरी काही वादवा नाही. आणि ज्यांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्यांच्या लंगोट लावून लवकर. महाराजांना सुद्धा विनंती आहे. तुकारामजी मुतोरे, तुकारामजी मुतोरे मरे महाराजांची भेट घ्यायची आहे. तुकाराम मुतोरे महाराज, मुतोरे महाराज, मरे महाराजांची भेट घ्या. महाराष्ट्रातल्या पहिलवानाला कावेरीचा खंडेराव आणि त्याचे विरोधी गावरूपामध्ये दिसतोय. या गावचा आराध्य दैवत, या गावचं ग्रामदैवत खंडोबारायाच्या यात्रेच्या निमित्तानं, जत्रेच्या निमित्तानं अत्यंत सोळाशी सोळा असा कुस्ती या ठिकाणी खेळवला जातो. मुतोरे महाराज, मुतोरे महाराज आपला हलगीवाले, ए हलगीवाले, ओ हलगीवाले, हा वाजवणं कमी आणि मान हलवणं जास्त. हा आणि कार्तिक अहंकारले यांच्यासाठी पंडित केंद्रे वस्ता महाराष्ट्र चॅम्पियन आणि पैलवानासाठी आपला खिसा ढिला ठेवलेले पंडित केंद्रे वस्ता यांच्याकडून कार्तिकला शंभर रुपयाचा बक्षीस आहे. शाबास.
कार्तिक.
उभारीचा पैलवान आपल्या जिल्ह्यातला आहे. निश्चितपणानं महाराजांना विनंती आहे, जे उर्वरित कुस्त्या राहिलेल्या आहेत आता आपण लवकर लवकर मैदानामध्ये पैलवानांना घेऊन येण्यासाठी प्रयत्न करावा. ज्या पैलवानाच्या कुस्त्या लागलेल्या जान लंगोटला मैदानात या. महेश कापूर एकेरी पटाला आत घुसलेला प्रतिस्पर्धी सुद्धा चाणाक्ष दिसायला गेला. अत्यंत चाणाक्षपणे कब्जा घेतला.